हाय सगळ्यांना, हॅपी गुरुपौर्णिमा. चला आता आम्ही आता कुठे जात आहे, चला आता तुम्ही आमच्या बरोबर कुठे जाते काय जाते बघा आता नक्की. आरची तर काही येत नाही आहे, साहिल येत आहे, आरची काही येत नाही. चला आता आम्ही जाते, आता निघते आता मी, <laughs> भेटू नंतर. बघा आम्ही आता इथे थांबलेला आहोत. हा साहिल थांबलेला आहे. साहिल का का बरं थांबला रे?
गॉगल
गॉगल घ्यायचं आहे का? हे घे पर्स मधून का. बघा हा कुठला लोकेशन असेल सांगा बरं. पाण्याचा आभाळ आलेला आहे. चला मग जाते आता घरी, मग तुम्हाला भेटते. काय करत आहे रे साहिल? बघा आम्ही आलो आता इकडे तानियाकडे. साहिल खेळत आहे गेम. बघा इकडे. हे बघा, इकडे स्वयंपाक चालू आहे.
हो. पनीरची भाजी, पालक पालक पनीर,
पनीरची भाजी, पालक पनीर,
इकडे पुरण चालू आहे.
पुरण, पुरण शिजत आहे, पुरण आहे, पालक उकडायला मांडलाय. आला का कोणी नाही आहे. चल आम्ही आलो आता इथे. कुठे आहे हा गाव कोणता आहे? धापेवाडा.
धापेवाडा बुद्रुक, धापेवाडा बुद्रुक,
आ धापेवाडा का बुजुर्ग म्हणजे?
बुद्रुक बुद्रुक धापेवाडा. मग बोलाय का आता?
मग काय लिहित आहे तू? वन टू आ वन टू लिहिते?
ए मग तुम्ही पडलं ना तर मग या पोरी. भेटते का पोरीला?
अरे बापरे, तुला लिहिता येते ना छान. हं. अरे बापरे, किती छान लिहित आहे ग परी तू. वा मस्त बढिया. किती छान. वाचू वाचू लिही ना. ते किती वेळ आता?
फोर.
हा असं फोर म्हण ना, जोर जोरात म्हण फोर.
फोर. मला लाज वाटते.
हा <laughs> लाज वाटते तुला कशाची?
तर मुका मुका नाही लिहायला लागत.
लाजाळू बाई आहे बाई, लाजाळू आहे.
हो चाल जोरात म्हणू म्हणू वाचू वाचू लिहायला लागते.
म्हणू म्हणू लिहा लागते. हा.
फाईव्ह म्हण आता. किती छान लिहिते ग मस्त.
त्या मोठा झाला.
हा काही नाही होत त्याला.
पोलीस तर छान आहे.
नाही, एवढं एवढं लिहायला.
हा हो का, हुशार आहे परी.
काय ते दंड आहे का?
हम्म.
तो
पाईप आहे.
पाईप आहे का तो हा?
हो, तुटलाय.
ए, जेवण केली का तू? कशाच्या पाईप आहे तो?
तो बिल्डिंग नाही का?
बिल्डिंग बिल्डिंगचा तुझ्या इथे बिल्डिंग बनली का हो?
चाचाचा लग्न आहे ना.
कोणाच्या?
चाचाचा.
हो का ग? कधी?
मला सांगा ना घरी लग्न आहे का नाही?
ए, कधी आहे? जुळलं का चाचाचं लग्न?
हा.
जुळलं लग्न? काकू मिळाली? चाची मिळाली का?
नाही.
नाही मिळाली तर मग कसं लग्न होईल?
या चांगला मोबाईल आहे असे कलर
रूम चालीस आहे ना?
कलर चांगले आहे.
हा.
बांधीस आहे बऱ्या.
रूम नाही का बांधून राहिले म्हणते.
रूमनी म्हणजे पूर्णच बांधली आहे.
वन वन
हो का?
बऱ्या.
हा हा.
बिल्डिंग बनवून
पूर्णच बांधलीस आहे ना?
हो का ग?
पूर्णच बांधली जेवढं खाली आहे का?
म्हणते लग्न आहे चालतो नाही.
हा हा.
मग त्याला पेंटिंग.
बांधलीस का?
हो का ग? बापरे.
स्लॅब आहे ना आषाढी.
हम्म, छान आहे.